नमस्कार मित्रांनो, ह्या कथेचे लेखक आहेत शशांक सुर्वे. ही कथा थोडी मोठी असल्याने दोन भागात म्हणजेच दोन व्हिडिओमध्ये विभागली गेली आहे. महाराष्ट्रातील एका हॉस्पिटलची भयंकर कहाणी ह्या कथेचा हा भाग पहिला आहे. ह्या कथेचा दुसरा आणि अंतिम भाग ह्या व्हिडिओनंतर आपल्याला स्क्रीनवर दिसेल, त्यावर क्लिक करावे तसे दुसरा व्हिडिओ सुरू होईल. कथेच्या पहिल्या भागाला आता सुरुवात करू. दैनिक पीपल्स ह्या एका प्रसिद्ध वर्तमानपत्रात महाराष्ट्रातील काही भूत्या जागांची the haunted place नावाची सिरीज सुरू होती. दर रविवारी ह्या सिरीजमधील किस्से पेपरात यायचे. रविवारी ह्या पुरवणीचा खप अधिक असायचा. लोकांच्या पसंतीस ही सिरीज उतरत होती. भूतिया किस्से लोकांना आवडू लागले होते. त्यात आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलचा एक भला मोठा लेख लिहून तयारच होता. पुढील आठवड्यात तो लेख पीपल्सच्या रविवार पुरवणीत टाकायचा होता. तशी जाहिरात देखील झाली होती. आशीर्वाद mental hospital हे महाराष्ट्रातच नव्हे, पूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगात कुप्रसिद्ध होतं. एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारने हे हॉस्पिटल सील केलं होतं. तेव्हापासून शहराबाहेर असलेल्या या हॉस्पिटलचा उल्लेख निषिद्ध जागेत होत होता. तिथे जाणाऱ्या लोकांना जे जे अनुभव आले होते ते थरकाप उडवणारे होते. एवढंच नाही तर पूर्ण जगातील अनेक पॅरानॉर्मल टीम्सनी ह्या जागेला भेटी दिल्या होत्या आणि त्यांनीही मान्य केलं होतं की इथे काही अदृश्य आणि भयंकर शक्तींचं अस्तित्व आहे. अनेक व्हिडिओ ह्याचे दाखले देत होते की इथे अजूनही आत्म्यांचा वावर आहे. Canadian paranormal expert Tom Baker ह्याने तर त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये एका काळ्या आकृतीचा फोटो क्लिक करून व्हायरल देखील केला होता. तेव्हापासून तिथे जायची कुणीही हिंमत केली नव्हती, कारण टॉमने स्पष्ट सांगितले होते की इथे खूप वाईट घडलं आहे, त्यामुळे ह्या शक्तींना कुणीही छेडू नये. तेव्हापासून तिथं कुणीही फिरकलं नव्हतं. हळूहळू करत आशीर्वाद mental hospital काळाच्या पडद्याआड गेलं.
जुन्या नव्वदच्या काळातील लोकांना त्याबद्दल पुसटशी कल्पना होती, पण ते लोकही हा उल्लेख टाळत असत. पण आज परत एका जुन्या जाणकार व्यक्तीनं दैनिक पीपल्समध्ये आशीर्वाद हॉस्पिटलवर लेख लिहिला होता. हा त्या सिरीजमधील जवळपास बारावा लेख होता. सगळ्या लेखांसोबत त्या त्या जागेचे संबंधित लोकांचे फोटो असायचे, पण आशीर्वाद हॉस्पिटलचे कोणतेच फोटो उपलब्ध नव्हते. दैनिक पीपल्स पूर्ण महाराष्ट्रात वाचला जायचा, त्यामुळे विस्तृत लेखाबरोबर फोटो जोडणे सुद्धा आवश्यक होते. पण त्या भयानक निषिद्ध जागेचे फोटो आणणार कोण, हा प्रश्न संपादकांना पडला होता. गणेश तसा खेड्यातून आलेला मुलगा, त्याला पत्रकार व्हायचं होतं, हेच त्याचं स्वप्न होतं. त्याचे वडील सुद्धा पत्रकार होते. प्रामाणिक तत्ववादी पत्रकार अशी त्यांची ख्याती होती आणि ह्याचीच शिक्षा ते भोगत होते. एका बड्या नेत्यावर नकारात्मक लिहिल्यामुळे त्यांना बडतर्फ केलं गेलं होतं. अगदी त्यांना आयुष्यातून उठवण्याचे प्रयत्न झाले होते, पण ते वाचले आणि शेवटी त्यांनी पत्रकारितेला कायमचा रामराम ठोकला. गावाकडे आपली शेती सांभाळून ते आरामात जगत होते. गणेशला आपले वडील आदर्श व्यक्ती वाटायचे. त्यांच्या ज्ञानाचा खजिना कायम उघडा असायचा. जो येईल तो त्यांच्या खजिन्यातून आवडती वस्तू विचार उचलत असत. गणेशने त्यांच्याप्रमाणे आपणही पत्रकार व्हावं असं ठरवून त्याने एका छोट्या वर्तमानपत्र कार्यालयात काम करायला सुरुवात केली. तिथे आपल्या कामाची छाप पाडून महाराष्ट्रातल्या नंबर एकच्या दैनिक पीपल्समध्ये त्याने नोकरी मिळवली होती. त्याला नोकरीत रुजू होऊन फक्त पंधरा दिवस झाले होते. एक दिवस गणेशला संपादकांनी ऑफिसमध्ये बोलावलं. पंधरा दिवसातच संपादक साहेबांकडून गणेशला खास बोलावणं आल्यानं सगळ्या स्टाफच्या नजरा गणेशवर खिळल्या. तो संपादकांच्या ऑफिसमध्ये गेला. गणेश, तुझ्यासाठी एक काम आहे, करशील का? संपादकांनी गणेशला विचारलं. बोला सर, गणेश उद्गारला. तुला आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथले काही फोटो आणायचे आहेत, जमेल तुला? संपादक म्हणाले. आशीर्वाद हॉस्पिटल? तेच ना ते भूतिया वगैरे? गणेशनं विचारलं. हो तेच. हे बघ गणेश, मी खोटं बोलणार नाही. तिथे जायला कुणीही तयार होत नाही, सगळेच घाबरतात. वास्तविक मी अशा गोष्टी मानत नाही. तरी पण असो, मी असं ऐकलं आहे की तू वाघाच्या जवळ जाऊन फोटोग्राफी केली आहेस. खूप धाडसी आहेस तू, संपादक म्हणाले.
बरोबर आहे तुमचं, पण तिथे नेमका काय प्रकार झाला होता ह्याबद्दल मला कल्पना नाही, गणेश म्हणाला. अरे, तिथे जवळपास पंधरा रुग्णांनी आत्महत्या केली होती. काहींनी एकमेकांची हत्या केली होती. हे सगळं अचानक होत गेलं. डॉक्टरांच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण झाला. हे mental hospital वादग्रस्त ठरलं आणि सरकारने त्याला सील ठोकलं. कित्येक वर्ष हे हॉस्पिटल बंदच होतं. सोबत या हत्या आत्महत्या सत्रानंतर इथे वाईट शक्तींचा वावर सुरू झाला असं लोक म्हणतात. मला असल्या गोष्टींशी काही देणं घेणं नाही. मला फक्त काही फोटो हवे आहेत. तू हे काम करू शकशील? संपादक म्हणाले. नक्कीच सर. माझा असल्या गोष्टींवर विश्वास नाही. अंधाराची, एकटेपणाची मला भीती वाटत नाही. मी कित्येक रात्री शेतात एकट्यानं घालवल्या आहेत, गणेश म्हणाला. गुड गणेश, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. अरे, ही लेखमाला खूप गाजत आहे. आपण ह्यावर एक पुस्तक देखील लॉन्च करणार आहोत. आणि एक, तू हे काम केलंस की तू इथे परमनंट झालास म्हणून समज, संपादक म्हणाले. गणेशच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुललं. त्याचा आंतरिक आनंद त्यालाच माहीत होता. पीपल्समध्ये काम करणं खूप मोठी गोष्ट होती, जी थोड्या प्रयत्नांनी आणि धाडसाने शक्य होणार होती. ह्या कामासाठी तो खूपच उत्सुक होता. तो लगेच कामाला लागला. त्यानं प्रेसमधून कॅमेरा घेतला आणि दुपारी चार वाजता आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलकडे निघाला. शहरवस्ती जवळपास संपली होती. पांढऱ्या उंच घरांनी त्याची साथ सोडली होती. एक भयानक ओसाड चीट पाखरू नसलेलं मैदान संपण्याचं नाव घेत नव्हतं. पण गणेशच्या मनातील आनंद त्याच्या मनावर थंड पाण्याचे तुषार उडवत होतं. अर्धा तास गाडी चालवून तो आशीर्वाद मेंटल हॉस्पिटलजवळ आला. साहजिकच आजूबाजूला मानवी वस्तीचं कुठलंच अस्तित्व नव्हतंच, कारण त्या हॉस्पिटलमधून किंचाळण्याचे आवाज येतात असं लोक बोलले होते. त्यामुळे त्या हॉस्पिटलच्या आसपास काहीच नव्हतं. कधी कधी या किंकाळ्या दोन दोन किलोमीटर लांब ऐकू येत असत. अगदी जीवाच्या आकांताने कुणीतरी ओरडत आहे असे ते आवाज यायचे. म्हणून त्या हॉस्पिटलच्या आसपास कुणी घर बांधणं देखील पसंत केलं नव्हतं. गणेश गाडीवरून खाली उतरला. त्याने आपला कॅमेरा उचलला आणि एक वार त्या भयान अशा हॉस्पिटलकडे बघितलं.
उंच चार मजली पांढरी इमारत होती ती, पण लक्ष न दिल्यामुळे हिरव्या शेवाळ्यांनी त्या इमारतीला गिळंकृत करण्यासाठी आपला जबडा पसरला होता. त्या हिरव्यागार शेवाळ्यांनी जवळपास ती इमारत गिळंकृत केलीच होती. काहीसा हिरवट रंग त्या इमारतीवर चढला होता. काही छोटी झाडे भिंती फोडून बाहेर डोकवत होती. भयान शांतता होती त्या वातावरणात. आजूबाजूला वाळलेल्या गवताचा सुटलेल्या वाऱ्यामुळे एकमेकांवर घासून सळसळ असा आवाज येत होता. बाकी रातकिड्यांची किरकिर, पक्ष्यांचे आवाज असला काहीही प्रकार तिथे दिसत नव्हता. जणू त्या तथाकथित शक्तींना चीटपाखरांचाही हस्तक्षेप इथे नको होता. ती जागा एकूणच भयानक होती. वाऱ्यामुळे दुसऱ्या मजल्यावरची एक खिडकी कर कर आवाज करत होती. गणेश काही वेळ त्या कथित हॉन्टेड हॉस्पिटलकडे बघत उभा राहिला. आशीर्वाद mental hospital असा तो बोर्ड गंजून मोडकळीस आला होता. भले मोठे गेट खाली कोसळले होते. चार चार फूट उंच झाडे उगवली होती. हॉस्पिटलमध्ये जाण्याचा रस्ता डांबरी असल्यानं त्यावर झाडांचं अतिक्रमण झालं नव्हतं. गणेश त्या हॉस्पिटलकडे बघत होता. काहीतरी विचित्र जाणवत होतं. तो जेव्हा दुसऱ्या मजल्यावरच्या डाव्या बाजूला बघायचा तेव्हा उजव्या बाजूच्या खिडकीतून कोणीतरी बघत असल्याचा भास त्याला व्हायचा आणि गणेशची नजर उजवीकडे फिरताच ती आकृती डावीकडे यायची. तो भास क्षणार्धात डोळ्यांसमोरून जात होता. गणेशने आपले डोळे चोळले. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही स्मितहास्यच होतं, कारण काही फोटो क्लिक करून संपादकांना देऊन तो दैनिक पीपल्समध्ये कायमचा रुजू होणार होता. गावाकडे रात्री काट्याकुट्यात जंगलात फिरलेला गणेश त्याला दिवसा या कथित हॉन्टेड जागेचे काहीच नवल वाटत नव्हतं. तो ह्या इमारतीकडे संधी म्हणून बघत होता. त्याने बाहेरून त्या इमारतीचे फोटो घ्यायला सुरुवात केली. तो प्रत्येक अँगलने फोटो क्लिक करत होता. तुटून पडलेल्या लोखंडी गेटवरून तो आत शिरला आणि बेभान होऊन फोटो घेऊ लागला. त्याला संपादक साहेबांना फोन करून विचारायचं होतं की आतून देखील फोटो हवे आहेत का. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि त्याला धक्काच बसला. मोबाईलची बॅटरी पंच्याण्णव टक्क्यांवरून डायरेक्ट पाच टक्क्यांवर आली होती. हे कसं शक्य आहे? काही वेळापूर्वी पंच्याण्णव टक्के चार्जिंग होतं, ते अचानक पाच टक्के कसं झालं? त्याच्या डोक्यात विचार चमकून गेला. पण ह्या विचारात वेळ वाया घालवायला त्याला वेळ नव्हता.
झाला असेल काहीतरी प्रॉब्लेम मोबाईलला असा विचार करून गणेश हळूहळू गेटमधून आत त्या डांबरी रस्त्यावरून चालत त्या भल्या मोठ्या दोन कप्पी दरवाजाजवळ येऊन पोचला. खाली धुळीनं पूर्ण जमीन माखली होती. गणेश आता त्या हॉस्पिटलच्या मुख्य दरवाजाजवळ आला. लाकडी दरवाजा मजबूत दिसत होता. आजूबाजूला झाडीचं साम्राज्य होतं. उन्हात त्या वाळलेल्या झाडांची सळसळ वातावरण गंभीर करत होती. एका तालात येणारा तो आवाज काहीतरी सूचित करू इच्छित होता, पण गणेश आपल्या वेगळ्याच धुंदीत होता. वास्तविक संपादक साहेबांना त्या हॉस्पिटलचे फक्त बाहेरून काही फोटो हवे होते, पण आत घुसून काही फोटो क्लिक करावेत आणि आपली छाप पाडावी असं काहीसं ठरवून गणेशने बाजूलाच पडलेला एक मध्यम धोंडा उचलला आणि सर्व ताकदीने त्या जुन्या गंजलेल्या कुलपावर चालवला. कुलूप अक्षरशः तुटून खाली पडलं. गणेशने आजूबाजूला बघितलं. कर कर आवाज करत त्या हॉस्पिटलचं दार तो उघडू लागला. दार उघडलं गेलं आणि त्याला जसं अपेक्षित होतं तसेच काहीसे ह्या हॉस्पिटलचे चित्र आतल्या बाजूला होतं. सगळीकडे पाणी लिकेज होत असल्यामुळे एक कुबट वास पसरला होता. कोळ्यांनी आपली जाळी सगळीकडे विणली होती. भिंतीला सगळीकडे ओल आली होती. दवाखान्याच्या खुर्च्या टेबल मोडून पडलं होतं. धुळीचा एक मोठा थर त्यावर साचला होता. भकास आणि नकारात्मक असं काही असेल तर हेच हॉस्पिटल होतं. काही क्षण आपली नजर वर खाली करून ती भव्य वास्तू गणेशने आपल्या नजरेखालून घातली आणि कॅमेऱ्याच्या नजरेत साठवून ठेवली. दहा बारा फोटो क्लिक केले. आता संपादक साहेबांची कौतुकाची थाप पडणारच होती, कारण अनेक वर्षे इथे कोणीच आलं नव्हतं. अचानक गणेशची पावले थबकली. दुसऱ्या मजल्यावरून काहीतरी खडखड बारीक आवाज आला. एखादी स्टील किंवा लोखंडी वस्तू पडल्याचा तो आवाज होता. त्या भयानक शांततेत तो छोटासा आवाज गणेशच्या मनात धस्स करून गेला. त्याला घाम फुटला होता. एखादा उंदीर किंवा घूस असेल वरती असा मनाला दिलासा देऊन आता इथून निघून जावं असं त्याला वाटत होतं. पाच वाजत आले होते. अंधार पडायला तास दीड तास बाकी होता. हॉस्पिटलच्या मुख्य हॉलमधून वरचे सगळे मजले दिसत होते. तो बरोबर मध्ये उभा होता. त्याने वर नजर फिरवली. चार मजले दिसत होते. चौथ्या मजल्यावरून खालचा जिथे गणेश उभा होता तो भाग स्पष्ट दिसत होता. गणेशची पावले मागे फिरली. तो बाहेर जाण्यासाठी मागे वळला. तसे अचानक त्याला एक किंकाळी ऐकू आली.
रिकाम्या वास्तूमध्ये ती घुमत होती अशी किंकाळी होती ती. तो आवाज भयानक होता. जणू शेवटची आर्त किंकाळी असावी असा तो जाणवत होता. गणेश शहारला आणि इकडे तिकडे न बघता दरवाजाकडे धावू लागला. आयुष्यात पहिल्यांदाच तो इतका घाबरला होता. हे वातावरण इतकं भयानक आणि नकारात्मक होतं की कुणाचाही थरकाप उडेल. कधी एकदा त्या दरवाजातून बाहेर पडतोय असं त्याला झालं होतं. काही सेकंदावर असलेला तो दरवाजा अचानक त्याला खूपच लांब भासू लागला. पण कसाबसा तो जवळपास दरवाजाजवळ पोहोचलाच होता तसे धाडकन मोठा आवाज झाला. ती किंकाळी इथे येऊन शांत झाली होती. कुणीतरी बरोबर त्या दाराच्या समोर चौथ्या मजल्यावरून उडी मारली होती. गणेश जागेवर गोठला. समोरचं दृश्य भयानक होतं. अस्ताव्यस्त असा तो एक पन्नास वर्षीय पुरुषाचा देह पडला होता. चौथ्या मजल्यावरून पडून त्याच्या हातापायाची हाडे गुडघ्यातून सांध्यातून तुटून बाहेर पडली होती. त्या देहाभोवती रक्ताचा एक सडा पडला होता. एक रक्ताचा ओघळ ओघळत गणेशच्या पायाजवळ येऊ पाहत होता. काही विचार करायच्या परिस्थितीमध्ये गणेश नव्हताच. अचानक समोर अस्ताव्यस्त रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेल्या मध्यमवयीन माणसाची मान फिरू लागली. हाडे आधीच मोडल्यामुळे कडकड आवाज येत होते. त्याचे डोळे गणेशला रोखून बघत होते. गणेशचं हृदय जवळपास बंदच पडत आलं होतं. तो वेगानं दरवाजाकडे धावला. तो अक्षरशः मागे बघत ओरडत धावत होता. तसे अचानक समोरच्या भिंतीला आपटून तो खाली कोसळला. तिथला दरवाजा अचानक गायब झाला होता. तिथे आता एक भिंत आली होती. गणेश प्रचंड घाबरला होता. तो भिंत चाचपून दरवाजा शोधू लागला, पण त्याला दरवाजा सापडत नव्हता. तो अस्ताव्यस्त पडलेला, पोट फुटून आतडी बाहेर आलेला देह आपले लटकत असलेलं मांस घासत घासत हळूहळू गणेशच्या दिशेनं येत होता. गणेशला काहीच सुचत नव्हतं. तो रक्ताळलेला देह जणू त्याचा पाठलागच करत होता. त्याच्या हातापायांची हाडं मोडली होती, तरीही तो सरपटत गणेशच्या मागे येत होता. गणेश प्रचंड घाबरला होता. कुठं जावं त्याला कळत नव्हतं. रक्ताळलेला, आपली पोटातून बाहेर आलेली आतडी हाडे ओढत आणणारा देह बघून त्याचं डोकं बधीर झालं होतं. बाहेर जायचा मार्ग बंद झाल्याने आता तो वरती जाण्यासाठी पायऱ्या चढू लागला. एक पायरी चढताच अचानक त्याने आपल्या हाताकडे बघितलं. त्याचा हात अगदीच रंगहीन झाला होता. त्याने आजूबाजूला बघितलं. सगळं हॉस्पिटल आता रंगहीन, करड्या रंगाचे ब्लॅक अँड व्हाईट दिसत होते.
त्याने आपल्या कपड्यांकडे बघितलं, ते देखील रंगहीन झाले होते. सगळं काही ब्लॅक अँड व्हाईट झालं होतं. खिडकीतून येणारा मंद प्रकाश बंद झाला होता. खिडकीतून बाहेर फक्त आणि फक्त अंधार दिसत होता आणि आत एक मंद प्रकाश होता, पण तो प्रकाश सगळं काही रंगहीन दाखवत होता. गणेशची पावले थबकली. तो विकृत हाडामासाचा देह त्याच्या दिशेने फरफटत येतच होता. त्या हॉस्पिटलने आपले रंग दाखवायला सुरुवात केली होती. रक्ताळलेला देह आता पायरीवरून वर येऊ पाहत होता. गणेश त्या ब्लॅक अँड व्हाईट वातावरणात दरवाजा शोधत होता, पण दरवाजा कुठेच दिसत नव्हता. गणेशने खाली बघितलं. तो विकृत सरपटत येणारा देह आता गणेशचा पाय पकडू पाहत होता. एकदम किळसवाणा तो देह उरात धडकी भरवत होता. किळस आणि भीती दोन्ही भाव एकदम त्या देहाकडे बघून येत होते. त्याच्याशी सामना करण्याचा विचारही गणेशच्या मनात आला नाही. आधीच अर्धमेला देह होता तो. त्याचा सामना गणेश करू शकला असता, पण हा विचार देखील त्याच्या मनात आला नाही. का? हा या भयानक जागेचा परिणाम होता का? असूही शकतो. आता वरच्या मजल्यावर जाण्याशिवाय पर्याय नव्हता. गणेश एक एक पाऊल वर टाकू लागला. वरून ओरडण्याचे, रडण्याचे आवाज येत होते. अचानक खर्र खर्र ड्रिल मशीनचा आवाज आला. कांठळ्या बसवणारा भयानक तो आवाज होता. त्या आवाजानं गणेशचं डोकं बधीर झालं होतं. त्याचे हातपाय आपल्या कानाजवळ आले. त्याने आपले कान घट्ट बंद केले होते, तरी तो आवाज गणेशच्या डोक्यात घुमत होता. जणू कुणी त्याच्या डोक्यातच ड्रिल करत आहे अशा काहीशा वेदना त्याला होत होत्या. त्या तीव्र आवाजाबरोबर त्याची पावलं आपोआप वर जाऊ लागली. त्या तीव्र आवाजाने त्याचे डोळे घट्ट बंद होते, पण पाय मात्र चालत होते. अचानक पायाला काहीतरी लागलं. तो जागेवरच थबकला. कुणीतरी तिथे निपचित पडलं होतं. त्याच्या तोंडातून फेस येत होता. त्याचे सताड उघडे डोळे गणेशकडे बघत होते. त्याला बघून गणेश धावला. गणेश आपोआपच पहिल्या मजल्यावर आला. ड्रिल मशीनचा आवाज अजूनही डोक्यात घुमत होता. गणेश आता पहिल्या मजल्यावर आला. इतक्यात अजून एक किंकाळी त्या वातावरणात घुमली. कुणीतरी चौथ्या मजल्यावरून किंचाळत उडी मारली होती. कुणीतरी खाली कोसळलं होतं.
धडाड असा आवाज आला, पण त्याच्याकडे वाकून बघण्याची हिंमत गणेशमध्ये नव्हती. ड्रिल मशीनचा आवाज आता थोडाफार कमी झाला होता. गणेश धापा टाकत होता. त्या रंगहीन वातावरणात सगळं काही भयानक वाटत होतं. आता तो पहिल्या मजल्यावरच्या व्हरांड्यात उभा होता. समोरासमोर असलेल्या खोल्या टिपिकल हॉस्पिटल सारख्या होत्या. हे हॉस्पिटल कित्येक वर्ष बंद होतं, पण आता असं वाटत होतं की ह्या हॉस्पिटलमध्ये जीव आला आहे. गणेशची पावले पुढे पुढे चालू लागली. किंकाळी, असंबद्ध बोलणं, ओरडणं, रडणं असे आवाज आता गणेशच्या कानावर पडत होते. अर्थात हे वेड्यांचं हॉस्पिटल होतं. मनोरुग्ण लोकांच्या सगळ्या लीला आता भयानक पद्धतीने जिवंत झाल्या होत्या. गणेश एका संमोहित व्यक्तीसारखा पुढे पुढे चालू लागला. जणू कुणीतरी त्याला बोलवत होतं. एक एक रूम तो पुढे सरकत होता. काहीसा थपकून काही क्षण त्या खोल्यांमधील आतील दृश्य बघून तो परत पुढे सरकत होता. कुणी डोकं धरून विव्हळत होतं, कुणी आपले कपडे फाडत होतं, तर कुणी स्वतःला लटकवून गळफास घेऊन संपवलं होतं. एक जण त्या व्हरांड्यात अगदी गणेश समोर भिंतीवर डोकं आपटून आपटून खाली रक्ताच्या थारोळ्या पडला होता. गणेश फक्त एक नजर त्याच्याकडे बघून चालत होता. कुठल्या तरी खोल्यातून तो ड्रिल मशीनचा आवाज आणि एक आर्त किंकाळी ऐकू यायची. प्रत्येक खोली म्हणजे अक्षरशः नर्क होता. तिथे ॲडमिट असलेले वेडे जमिनीवर वेदनेने तळमळत होते. कुणी भिंतीवर, कुणी जमिनीवर डोकं आपटून घेत होते. काही जण निश्चित तिथेच कोसळले होते. काही क्षणांपूर्वी रिकामे भकास असलेलं हे mental hospital आता आपलं भयानक रूप दाखवत होतं. सगळं काही नरक समान होतं. गणेशच्या मेंदूवर, मनावर अक्षरशः आघात होत होते. पण कुठली तरी शक्ती त्याला आपल्याकडे बोलवत होती. त्या वेड्यांच्या आर्त हाका, त्यांच्या किंकाळ्या त्याला थांबवू शकत नव्हत्या. गणेश आतून घाबरला होता. त्याच्या डोळ्यातून अविरत अश्रू येत होते. आजूबाजूला दिसणारे वेड्यांचे चेहरे, त्यांचे असह्य बेड्यांनी बांधून घातलेले हात, त्या बेड्यांचा खळखळाट, अनेक विचारांचे वादळ गणेशच्या मनात उठत होतं. जसे ह्या हॉस्पिटलने तेरा चौदा लोकांना खाऊन टाकलं, तसे आता हे हॉस्पिटल आपल्यालाही खाऊन टाकेल, आपल्यालाही वेडं बनवेल आणि आत्महत्या करायला भाग पाडेल.
कदाचित इथेच माझा शेवट असेल. कदाचित ह्या हॉस्पिटलने माझ्यावर ताबा मिळवला आहे. माझा शेवट आता इथेच आहे. मी इथे यायला नको होतं, असे विचार गणेशचं आंतरिक मन करत होतं. तो आत चालत चालत दुसऱ्या मजल्यावर पोचला होता. त्या व्हरांड्यातून आता एक वेडा हात जोडून उभा होता. अचानक त्याचे हातपाय थरथरू लागले. तो किंचाळू लागला. असह्य वेदनेने तडफडू लागला. काहीच क्षणात त्याची तडफड शांत झाली. त्याच्या हातात एक ऑपरेशन ब्लेड होतं. ते आपल्या गळ्यावर फिरवून तो गणेशकडे बघू लागला. त्याच्या गळ्यातून रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. गणेशकडे बघत बघत तो खाली कोसळला आणि त्याने आपला जीव सोडला. गणेशची पावले परत चालू लागली. तो आता एका खोलीत आला होता. खोली नंबर चोपन्न. एका कोपऱ्यात एक धिप्पाड असा व्यक्ती साखळदंडाने बांधून ठेवला होता. त्याच्या हातापायात साखळदंड होते. त्याच्या त्या धिप्पाड देहावर त्या साखळदंडांनी ताबा मिळवला होता. तरीही तो धिप्पाड देह हालचाल करत होता. खोलीत समोर एक घड्याळ लावलं होतं. त्यात बरोबर नऊ वाजले होते. आत खोलीत एक बेल बसवली होती. नऊ वाजताच त्या बेलचा किर्र असा कर्कश आवाज जसा त्या हॉस्पिटलमध्ये घुमू लागला तसे सगळे वेडे किंचाळू लागले. गणेश ज्या खोलीत उभा होता तिथला धिप्पाड पुरुष देखील किंचाळू लागला. तो पळण्याचा प्रयत्न करू लागला. अशातच ताण बसल्यामुळे त्याच्या पायातून रक्त येत होतं. तो ते साखळदंड ओढत होता. त्या किर्र बेलचा कर्कश आवाज सहन न झाल्यानं त्याने आपले कान घट्ट धरले होते. त्याच्या हातापायाला ते साखळदंड कचत होते. तो अगदी बेभान होऊन ते साखळदंड ओढत होता. त्याचे आर्त ओरडणं हे त्याच्या वेदना ठळक करत होतं. तो किर्र बेलचा आवाज सुरूच होता. त्या धिप्पाड माणसाच्या वेदना बघून गणेशला खूप त्रास होत होता. त्यामुळे त्याने आपले डोळे आणि कान बंद केले. खाड असा आवाज झाला. अचानक त्या खोलीचं दार बंद झालं होतं. गणेशने डोळे उघडले. आता त्याच खोलीत एक केस विस्कटलेली तरुण मुलगी त्याला दिसत होती. ती प्रचंड घाबरली होती. तो किर्र बेलचा आवाज तिलाही सहन होत नव्हता. ती देखील तळमळत होती. त्या खोलीतील बांधून ठेवलेल्या धिप्पाड माणसाला आणि आणून सोडलेल्या तरुणीला दोघांनाही सारखाच त्रास होत होता. अचानक त्या धिप्पाड माणसाने त्या तरुणीला पकडलं आणि तो तिचा गळा आवळू लागला. ती तरुणी विरोध करत होती, पण तो धिप्पाड वेडा तिचा गळा सर्व ताकदीनिशी आवळत होता.
अखेर ती तरुणी निपचित पडली. तिने प्राण सोडला होता. त्या बेलचा कर्कश आवाज बंद झाला होता. त्यामुळे तो धिप्पाड माणूस आता सामान्य अवस्थेत येत होता. आपल्या हातून जे घडलं आहे ते त्याला कळून चुकलं होतं. तो लहान मुलासारखा ढसा ढसा रडत होता. हे सगळं काही गणेशच्या समोर सुरू होतं. कधी काळी इथे घडलेल्या गोष्टी एका चलचित्रासारख्या गणेश समोर घडत होत्या. पण हे चलचित्र नव्हतं. जागा तीच होती, पण ही लोक लोक की आत्मे की अमानवी शक्ती? तो धिप्पाड माणूस आता थोडा नॉर्मल झाला होता. त्याने आपले अश्रू पुसले. त्या मृत तरुणीच्या कपाळावर हात फिरवत त्याने गणेशकडे बघितले आणि कापऱ्या आवाजात म्हणाला, मी खुनी नाहीये, मी नाही मारलं हिला, मी निर्दोष आहे. कथेत पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी कथेचा भाग दुसरा पाहावा. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.